संतांनी समाजाला दिलेलं प्रेम मोठं असून साडेसातशे वर्षानंतरही आपण ज्यांचा आदर्श आणि आचरण संस्कार पुढे घेऊन जाण्याचं काम करतो असे संत नेहमीच आपल्या जीवनासाठी प्रेरणादायी ठरणारे असून संतांचे विचार नेहमी आत्मसात करा. एकाहत्तर वर्षानंतर पाच सोमवार आलेला हा श्रावणी महिना असून हे सोमवार भगवान शंकरांच्या सेवेत समर्पित करण्याचं भाग्य आपणा सर्वांना मिळाले असा योग नेहमीच येत नाही. संत संगती निरंतर असावी, त्यामध्येच मनुष्याचं सुख आणि समृद्ध असल्याचं प्रतिपादन Maharashtra भूषण रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांनी केलंय. पाथर्डी तालुक्यातील करंजी या ठिकाणी उत्तरेश्वर देवस्थानच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने ढोक महाराज यांची गुरुवारी रात्री कीर्तन सेवा पार पडली. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. उत्तरेश्वर या नावाला फार मोठं महत्त्व असून साक्षात शंकर महादेव या भूमीत वृद्धेश्वराकडे मार्गस्थ होत असताना काही क्षण या भूमीत ते उतरले म्हणून या देवस्थानाला उत्तरेश्वर नाव असं प्राप्त झालं. वृद्धेश्वर तर साक्षात आदिनाथांचं अधिष्ठान असल्याचं रामायणाचार्य ढोक महाराज यांनी यावेळी सांगितलं. तीस वर्षानंतर करंजी गावात सप्ताहाच्या निमित्ताने येण्याचा योग आला. करंजी ग्रामस्थांनी केलेलं उत्स्फूर्त स्वागत, त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला जनसमुदाय हा माझ्या कीर्तन सेवेवर अफाट प्रेम करणारी माणसं आहेत. जीवनात यशस्वी होण्यासाठी धर्म आणि संस्कृती जपा, नेहमी संत संगतीमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, मांसाहार टाळा आणि तुळशीहाराला स्वीकारा असं आवाहन ढोक महाराज यांनी यावेळी केलं. या कीर्तन सेवेप्रसंगी महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे, शंकर महाराज ससे, महादेव महाराज वांढेकर, संदीप महाराज पिसे, कांता महाराज देवढे, बुधवंत महाराज, घनश्याम महाराज शिंदे, नवनाथ महाराज चव्हाण, लखन महाराज खरसे, संभाजी महाराज कराळे, युवा नेते अक्षय कर्डिले, ॲडव्होकेट वैभव आंधळे, शिवाजीराव सावंत यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे यांचा काल्याचा कार्यक्रम आणि कीर्तन होणार आहे. त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद दिला जाणार आहे. त्यानंतर या हरिनाम सप्ताहाची सांगता होणार आहे.
नारायण महाराज, आज एकादशी आहे, तेव्हा हे महत्व कोणाला माहिती नव्हतं बरं का वकील साहेब. एकादशी आता एका एका शब्दाला एका एकाचं नाव जोडले गेलेलं आहे. एक एक शब्द येऊ द्या, राजकीय क्षेत्रात असू द्या, मुकेकर तुम्हाला चांगलं माहिती आहे, नेते मंडळीत असू द्या, पारमार्थिक क्षेत्रात असू द्या, बरोबर त्याला तो शब्द लागतोय. दलिताचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लोकमान्य शब्द आला बाळ गंगाधर टिळक. महात्मा शब्द येऊ द्या मोहनदास करमचंद गांधी, दुसरं नाही. धर्मवीर संभाजी राजे, छत्रपती शिवाजी महाराज, हे त्यालाच वेल्डिंग होणार त्याच शब्दाला, दुसरं नाही. मी पुन्हा येईल असला तुम्ही वेल्डिंग झालं ना. काय झाडी काय डोंगर सगळे ओके. आता कसं वाटलं तुम्हाला ते शब्द? तसं परमार्थात सुद्धा माऊली द्वा द्वादशी शब्द आला राजा अंबरीश, आणि एकादशी शब्द आला राजा रुक्मांगद. रुक्मांगद शब्द आला, त्यालाही कल्पना नव्हती एकादशी, एकादशीचं महात्म्य माहिती नव्हतं आंधळे वकील, पण त्याची फुलाची बाग होती, फुलाची बाग होती रुक्मांगद राजाची, आणि ती फुलं चोरीला जायची बरेच दिवस, पण चोर सापडत नव्हते. शोकारे ठेवले सगळे प्रहारे करी रात्र रात्र जागून, पण चोर सापडत नाही, फुलं चोरीला जातात. एक दिवस सेवक पळत आले, राजे काय चोर सापडले. कसे पकडले? पकडले नाही ते सापडले. तुम्ही मराठी लक्ष द्या. अरे कसे पकडले, कुठले होते? इथले नव्हते, स्वर्गातले इंद्राचे नोकर विमानाने यायचे ना आपले फुलं वरच्यावर तोडून न्यायचे रोज. त्यांचं विमान बंद पडल्यामुळे सापडले, आम्ही नाही पकडले, ते सापडले. राजाला वाईट वाटलं नाही, स्वाभिमान वाटला की पठ्ठ्याच्या बागेतली फुलं देवाच्या राजानं इंद्रानं चोरून न्यावी, अशी माझ्या बागेतल्या फुलाची कीर्ती स्वर्गापर्यंत जावी. आनंद झाला. राजा आले, ते नोकर इंद्राचे घाबरून गेले. आम्ही रोज फुलं न्यायचो, इंद्राला तुमची फुलं खूप आवडायची म्हणून रोज न्यायचो, आज विमान बंद पडलं, नाईलाज आहे. म्हणले मग आता हे जिथं तयार झालं तिथं स्पेअर पार्ट मेकॅनिक तिथेच मिळतील ना? नाही, उपाय आहे. काय उपाय? आज एकादशी आहे, जर कोणी उपवासी असेल
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.